नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे सावनेर. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चार हजार क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी भाव चालू आहे सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार चारशे सदुसष्ट क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पाचशे सत्तेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव चालू आहे सात हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी भाव चालू आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे नऊशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे सहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे यावल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सत्याहत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार तीनशे पंचवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे सात हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा.